गुणीजन येती मनसार भरती, गुणगान गाती मातरम, आगतम स्वागतम सुस्वागतम. मती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र फसले, इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. अशी विद्येची देवता सरस्वतीच्या प्रतिमेचं
कहो खुदा से मेरी मुश्किलें बड़ी, भी मुश्किलों से
मनामनात दीप पेटवूया, करुणी दीप प्रज्वलन कार्यक्रमाचे तेज वाढवूया, करुणी दीप प्रज्वलन कार्यक्रमाचे तेज वाढवूया.
मेरा खुदा बड़ा। आती है आंधियां कर उनका खैर मकदम, आती है आंधियां तो कर उनका खैर मकदम। तूफान से ही तो लड़ने खुदा ने तुझे गढ़ा है। ये मत कहो खुदा से मेरी मुश्किलें बड़ी, ये मुश्किलों से कह दो
विद्यार्थी जिल्ह्यात, राज्यात, केंद्रात एकदम हिऱ्यासारखे झळकत आहेत. खरोखरच ते कशासाठी झळकत आहेत? त्यांना आपण व्यवस्थित योग्य वेळी मार्गदर्शन हे करत आहोत.
खुदा
काही काही पालक असे पण ह्या विचाराने पण म्हणतात ना, आतापासून काय करायचंय, बघू ना दहावी पास झाल्यावर त्यांना देऊ आम्ही स्पर्धात्मक परीक्षेत. But this is not good. हा त्यांचा बेस आहे. त्यांचा फाउंडेशन जर तुम्ही व्यवस्थित केलं तर नक्कीच त्यांना त्याचा पुढे फायदा.
अग्नि में तप के सोना है और भी निखरता, अग्नि में तप के सोना है और भी निखरता। दुर्गम को पार करके हिमालय कोई चढ़ा है। लाएगी रंग मेहनत आखिर तुम्हारी एक दिन, लाएगी रंग मेहनत आखिर तुम्हारी एक दिन। होगा विशाल तरुवर वो बीज जो पड़ा है। ये मत कहो खुदा से मेरी मुश्किलें बड़ी हैं, ये मुश्किलों से कह दो मेरा खुदा बड़ा है, मेरा खुदा बड़ा है, मेरा खुदा बड़ा है।
प्रिय व्यासपीठ, गुरुजन वर्ग व माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण येथे I T S आणि अबॅकसच्या कार्यशाळेसाठी जमलेलो आहोत. I T S, abacus आणि स्कॉलरशिप यासारख्या स्पर्धा परीक्षा आपण गेली तीन वर्ष किंवा.
किंवा त्यापेक्षा अधिक वर्ष झाली देत आहोत. In today's time, it is becoming a challenging to achieve success in competitive exam.
वो सर्व शक्तियों से जब साथ है हमारे, वो serve शक्तियों से जब साथ है हमारे, her काम उसके रहते her
For this exam, we need to do hard work. We need to do in understand interest for this exam. We need to do hard work. Then we can.
आधारासाठी हवे असते आश्वासन, योग्य दिशा मिळण्यासाठी आवश्यक आहे मार्गदर्शन.
हिम्मत का कदम
स्पर्धा परीक्षेचं महत्त्व लहानपणापासूनच काय आहे आपल्याला, की आता या मुलांना स्पर्धा परीक्षेला का बसवलं पाहिजे हे महत्त्वाचं आहे. कारण ज्यावेळेस दहावी किंवा बारावी झाल्यानंतर जेव्हा एखादा मुलगा किंवा एखादी मुलगी जर आपण स्पर्धा परीक्षेला उतरवली तर तोपर्यंत तिचा म्हणजे बेस पक्का झालेला नसतो. म्हणजे जे आमच्याकडून चुका झाल्या ते होऊ नयेत असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण लहान मुलांना आतापासूनच स्पर्धा परीक्षेसाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे. त्यांना सांगितलं पाहिजे की बाबा कोणतीही एक्झाम असू दे, त्या टिकायचं असेल स्पर्धेत ज्युनियर नोकरी यासारख्या भरपूर परीक्षा आहेत, ह्या त्यांना उतरवलं पाहिजे. याचा फायदा असा आहे की ज्यावेळेस आपण लास्ट इयर झालेलं जरी बघितलं तरी तलाठी असेल किंवा पोलीस भरती असेल, त्यामध्ये बरेच.
त्याला शहाणा मुलगा म्हणायचं. ज्याला परीक्षेत खूप चांगले मार्क पडतात त्याला हुशार म्हणायचं. आणि ज्याला आई वडिलांच्या बरोबर कसं राहायचं, कसं बोलायचं, मोठ्यांचा आदर कसा राखायचा, शाळेमध्ये कसं वागायचं हे ज्यांना समजतं ते शहाणा असतात. मग आपल्याला हुशार आणि शहाणा दोन्ही व्हायचंय. देश की ताकद. छान. आता याच्या पुढची घोषणा सगळ्या मोहोळमध्ये ऐकली पाहिजे. देश की रक्षा कौन करेंगे?
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
शाळेत खूप चांगले, पण एक मित्र म्हणून मी तुम्हाला शाबासकी देणार आहे, ठीक आहे? पण शाबासकी कशी द्यायची? माझ्या मागा शबास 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 शबास. व्हेरी गुड. कारण तुम्ही इतकं चांगलं काम करताय आज.
घे ममता मायेची रे सोबतीला.
त्यानंतर असं वाटतं की आपण आल्याबद्दल खूप सार्थक झालं, कारण की आज इतकी तुमच्याकडून पालकत्वाची माहिती मिळाली, पालकांनी कसं वागायचं मुलांसोबत, त्याचबरोबर मुलांकडून अभ्यास कसा करून घ्यायचा ह्याविषयी खरंच खूप लाख मोलाचं मार्गदर्शन मिळालं. त्याचबरोबर
जात आहे. शिक्षक त्यांच्या परीनं उत्तम प्रयत्न करत आहेत. मी शिक्षकांना धन्यवाद देतो की आपल्या विद्यार्थ्यांमध्ये कुठलीही उणीव राहू नये यासाठी सर्व शिक्षक तळमळीने शिकवतात. विद्यार्थी काही विद्यार्थी अतिशय उच्च प्रतीचे प्रयत्न करत आहेत. हे मला.
मार्क कमी पडले जातात आणि तोच क्वेश्चन घरी सोडवायचा म्हटलं तर मार्क भरपूर पडले जातात. म्हणजे नेमकं ह्याचं कारण समजत नाही. आणि तुम्ही जे बोलला की या ठिकाणी अतिशय महत्वाचं तुम्ही सांगितलं की मुलांना मोबाईलचं व्यसन लागत चाललेलं आहे.
जे भविष्य आहे, कारण यांना जर बेसिक कन्सेप्ट यांचे क्लिअर असतील तर ते भविष्यामध्ये काहीतरी करतील. आणि यांच्यामध्ये काय विकनेस आहेत हे फक्त पालकांनी समजलं पाहिजे, कारण नुसतं टीचरना समजून फायदा होणार नाही सर. आणि दुसरी गोष्ट, आता यांचा आम्ही डायरी पाहतो दररोज, याच्यामध्ये त्यांनी लिहिलं असतं की हे हवं आहे, तर ठीक आहे. त्याच्या त्याच्या व्यतिरिक्त मुलांना पण काही आवड असते की आम्हाला हे मला हे करायचं आहे, मला हे ऍक्टिव्हिटी करायची आहे, मला ही ऍक्टिव्हिटी करायची आहे, तर त्याच्याकडे पण पालकांनी जरा लक्ष देणे गरजेचं आहे. जरुरी नाही की डॉक्टर्स व्हावं, इंजिनियर्स व्हावं, टीचर्स व्हावं. या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये या या.
फक्त विद्यार्थ्यांनाच नाही तर पालकांना सुद्धा यामध्ये समाविष्ट केल्याबद्दल मी आयोजकांचा आभारी आहे. आणि त्या.
खूप मोटिवेशनल स्पीकर्सचं बऱ्याच ठिकाणी ऐकलं, पुण्यामध्ये अक्षरशः म्हणजे पे करून ऐकलं, परंतु खूप मार्मिक, खूप आपल्या भाषेत आणि तुमच्या जीवनातले हे जे अनुभव आहेत ते समृद्ध माणूस बनण्यास बनण्यासाठी खूप चांगले आहेत. आणि ही जी पंचसूत्री दिली तुम्ही शंभर टक्के यूज करणार सर, शंभर टक्के. खूप खूप धन्यवाद, धन्यवाद.
शान खुल्या अस्मानी, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे.
येण्यापूर्वी माझ्या मनात कन्फ्युजन होतं. अगदी त्या माझ्या मुलीच्या मी क्लास टीचरला कॉल केलं, येऊ की नको, म्हणजे मला तिच्यापेक्षा मला कुणाचं तरी ऐकायचं त्याच्यामध्ये बोर होतं. पण असं इथं वाटलं की अजिबात बोर झालं नाही. आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही आमच्या
सरांकडनं मी खूप काही शिकले. त्यातला महत्त्वाचा पॉईंट म्हणजे मुलांना नाही पण म्हणायला शिका. त्यांना आपण सगळं दिल्यामुळे ऍक्च्युली त्याची व्हॅल्यू मुलांना कमी म्हणजे व्हायला.
थोरात मॅडम, गवळी मॅडम त्यांना बोललो की अजून लहान आहेत, त्यांना कसं करू द्या, बसू द्या का नको. मॅडम म्हणले आता जर तुम्ही बसवलं तर पुढे त्यांची प्रगती होईल आणि म्हणून त्यांचं ऐकून आम्ही मुलांना.
ए टी एसचे एक्झाम किंवा स्कॉलरशिपचे एक्झाम, त्याचबरोबर अबॅकस आणि वेदिक मॅथ्स, ह्या सगळ्या गोष्टींचे क्लासेस काय केलं ऑनलाईन. कोरोनाच्या पिरियडमध्ये ऑनलाईन सगळ्यांना खूप काही दिलेलं आहे. ज्या गोष्टी ऑफलाईन होत होतं त्याच गोष्टी आता ऑनलाईन.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा.
Add eight, add eight, add five, add five, add four, less two,
शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
add five, less seven, add ten. पालकांनी आचरणात आणाव्यात एवढं मी सांगेन. स्पर्धा परीक्षेचं महत्व फक्त एका ओळीत मी सांगेन की तिथून इथपर्यंत येणं आणि इथून इथे येऊन तुम्हाला मार्गदर्शन करणं, हे पूर्ण जे काही त्याचं सार आहे ते या स्पर्धा परीक्षेमधून तुम्हाला मिळतं. एक उत्तम करिअर घडवणं, एक चांगली नोकरी, एक स्थिरता, एक मान सन्मान, बक्षीस असेल, पारितोषिक असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या फक्त स्पर्धा परीक्षेमधून तुम्हाला.
आपल्या मनोगताने फुलल्या माझ्या शाळेच्या कळ्या, आपल्या मनोगताने फुलल्या माझ्या शाळेच्या कळ्या, जशा दवबिंदूंनी फुलतात फुलांच्या पाकळ्या, जशा दवबिंदूंनी फुलतात फुलांच्या पाकळ्या.
प्रोजेक्ट घेऊन तुमच्या समोर येतोय. काय दिसतंय का बघा याच्यामध्ये. बघा, प्रयत्नांती परमेश्वर, प्रयत्नांती परमेश्वर या शब्दासारखंच आम्हाला संधी कुठून मिळत जातात माहित नाही. ऑटोमॅटिक आमच्या समोर सगळ्या गोष्टी येतात. ह्याच्यासाठी आपल्या समोर ही जी state level English English grammar परीक्षा आहे, बघा राज्यामध्ये state level English grammar exam कुठे होतीये हे सोलापूर जिल्ह्यात कुठेही नाही.
शान खुल्या अस्मानी,
जे श्रद्धा इंग्लिश मीडियम स्कूलनी दोन हजार पंचवीसच्या जानेवारीमध्ये ऍडमिशन प्रोसेस पूर्ण करून आपण हा प्रोजेक्ट बनवलेला आहे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
नक्कीच माझा सपोर्ट करतील, अजूनही करत आहेत. काही अडचणीमुळे ते येऊ शकले नसतील तरी देखील त्यांच्या सर्वांचे आम्हाला सहकार्य केल्याबद्दल मनपूर्वक आभार. इथून पुढेही तुम्ही आपण सर्वांनी असंच सहकार्य करावं मी अशी संस्थेच्या वतीनं आपण सर्वांकडून ग्वाही संस्थेला देते.
Principal and all the parents who gave your precious time to us, all the children, and to have the teaching and the non-teaching staff. Thank you.
जे फळांती व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो.
भूता परस्परे पडो मैत्र दिवा.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.